शाहू शिक्षण संचलित न्यू इंग्लिश स्कूल शिरोळ शाळेच्या वतीनं राजर्षी शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाहू महाराज व त्यांच्याबरोबर असणारे बाला बारा बलुतेदार यांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी परिधान करून नागरिकांचं लक्ष वेधलं होतं. शाहू महाराजांची मोठी प्रतिकृती प्रतिकृती प्रतिमा मिरवणुकीचं खास आकर्षण ठरलं. मिरवणूक शाळेपासून पंचायत समितीच्या आवारामध्ये आल्यानंतर येथील आवारामध्ये असलेल्या महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी गटशिक्षणाधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, पंचायत समितीचे अधिकारी नारायण घोलप उपस्थित होते. मिरवणूक छत्रपती शिवाजी चौक मार्गे पुन्हा शाळेमध्ये दाखल झाल्यानंतर दहावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी माहिती दिली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था शाळेमार्फत करण्यात आली होती. शाहू शिक्षण प्रसारक मंडळ शिरोळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डी के गावडे, संस्थेच्या अध्यक्ष सौ एन डी गावडे, संचालक सुदर्शन गावडे, संचालिका सौ प्रियांका पाटील, प्रियदर्शिनी पाटील, प्रणिता गावडे, मुख्याध्यापक एस आर जाधव, शिक्षक S K Lavate, A J Pawar, N R Poddar, R V Mali, S K Patil, Chandrakant Mane Gawade, शिक्षिका M S Koli, V B Asurkar, M V Duge, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.